विद्युत तारा जमिनीला, पोल भिंतीलगत, थिटेसांगवीत प्रशासनाचा बेजबाबदारपणा उघड. स्पार्किंग, शॉर्टसर्किट भीती, तरीही हलवला जात नाही ट्रान्स्फॉर्मर. थिटेसांगवी येथील गावठाणातील दलित आदिवासी वस्तीमधून थेट गेलेले अंदाजे दहा ते बारा एक्सप्रेस लाईट पोल आणि घराच्या अक्षरशः भिंतीलगत उभा असलेला उच्च क्षमतेचा ट्रान्सफॉर्मर म्हणजे मृत्यूचा बॉम्ब आहे. लहान मुले जिथे खेळतात, महिलांची रोजची वर्दळ असते, जनावरांचे गोठे आहेत, तिथेच हे धोकादायक विद्युत साहित्य उभं आहे. विद्युत तारा झाडांना आणि थेट जमिनीला लागत आहेत. पावसाळा, वादळी वारे आले की ट्रा ट्रान्सफॉर्मरमधून स्पार्किंग, शॉर्टसर्किट होत असल्याच्या घटना घडत आहेत. तरीही संबंधित विद्युत विभाग आणि प्रशासन जाणूनबुजून डोळेझाक करत आहे. धक्कादायक बाब म्हणजे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या ग्रामसभेत ठराव क्रमांक सहा अन्वये सर्वानुमते निर्णय घेऊन हे पोल व ट्रान्सफॉर्मर सुरक्षित ठिकाणी हलवण्याचा ठराव मंजूर झाला. तो ठराव लेखी स्वरूपात संबंधित विभागाकडे देऊनही आजपर्यंत एकही अधिकारी वस्तीमध्ये फिरकलेला नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. अपघात झाल्यावर मदत नको, अपघातच होऊ नये ही मागणी असताना प्रशासन मात्र अपघाताचीच वाट पाहत असल्याचे चित्र आहे. जर उद्या एखादी दुर्घटना घडली तर त्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित विद्युत विभाग आणि प्रशासनावरच राहील. तसेच वेळेत कारवाई झाली नाही कार्यालयांवर मोर्चा काढला जाईल, असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. यावेळी राष्ट्रीय मोदी सेवा समितीचे प्रदेश महामंत्री किशोर लखन, जिल्हाप्रमुख महंत आसबे, सोशल मीडिया प्रभारी सागर शेळके, ज्ञानेश्वर गोलवाड, नवनाथ गायकवाड, संजय गायकवाड, जालिंदर गोलवाड, नवनाथ गोलवाड, अशोक गायकवाड, विठ्ठल बर्डे, कपिल उल्हारे, सय्यद अलीम आदींसह इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
थिटे सांगवीमध्ये जे दलित बंधूंच्या घराशेजारी ट्रान्सफॉर्मर आणि ज्या विद्युत तारा गेलेल्या आहेत गावठाण एक्सप्रेसच्या, त्या तारा गा दलित वन दलित बंधूंसाठी एक धोकादायक बनलेल्या आहेत. लहान लहान मुलं किंवा फळाचे झाडं ह्या याच्यामधून यांनी कुठल्याही ग्रामपंचायतची परवानगी न घेता ह्या तारा आणि हा ट्रान्सफॉर्मर दलित वस्तींच्या घराशेजारी लावलेला आहे. त्या दलित वस्तीतील लोकांसाठी हा ट्रान्सफॉर्मर जीवघेणे आहे. याचा आम्ही माननीय महावितरणचे अधीक्षक साहेब यांना निवेदनामार्फत विनंती केली की हा ट्रान्सफॉर्मर काढून घ्या. त्यांनी कर्जत डिव्हिजनचे जे साहेब आहेत त्या साहेबांना फोन करून या हा प्रश्न तत्काळ मार्गी लागावा आणि दलित बंध आपल्या थिटे सांगवीमधील दलित बंधूंसाठी एक न्याय देण्याची एक गुहार त्यांनी केलेली आहे. ची मागणी मान्य नाही झाली तर आम्ही येत्या आठ दिवसामध्ये तीव्र असं महावितरणाच्या दालनामध्ये आंदोलन देण्याचा करण्याचा इशारा करत आहे.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.